शिवसेनेच्या दोन आमदारांनी खासदार अशोक चव्हाण यांच्यावर बोचरी टीका केली असतानाच आता राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी अशोक चव्हाण यांच्यावर निशाणा साधला. अशोक चव्हाण हे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत का हे आधी त्यांनी तपासावे, मग स्वबळावर नारा द्यावा, असे चिखलीकर म्हणाले. भाजपची ताकद वाढली असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढू, असे चव्हाण म्हणाले होते. त्यावरून अशोक चव्हाण यांच्यावर शिवसेना आणि राष्ट्रवादी पलटवार करत आहे. महायुतीचे घटक पक्ष म्हणून आम्ही एकत्र आहोत, महायुतीच्या निर्णयाला बांधील आहोत, पण कुणात जर खुमखुमी असेल स्वतंत्र लढण्याची तर राष्ट्रवादी तयार आहे, असं प्रत्युत्तर आमदार चिखलीकर यांनी दिले.
आणि अशोक चव्हाण भारतीय जनता पक्षात नेते आहेत की नाही हे त्यांनी तपासावं. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब आणि आदरणीय शिंदे साहेब हे त्यांचा निर्णय घेतात. ही त्यांचं वैयक्तिक मत असू शकते. मी महायुतीतला एक घटक असल्यानं महायुती जो निर्णय घेईल त्या निर्णयाला बांधील आहे. पण कोणात जर खुमखुमी असेल की स्वतंत्र लढायचे तर तिथं राष्ट्रवादी तयार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद जिल्ह्यात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस नंबर एकचा पक्ष आहे. त्याच्यामुळं आम्ही होऊन युतीचा धर्म तोडणार नाही. युतीचा धर्म जोपासणारी माणसं आम्ही आहोत. जी माणसं युतीचा धर्म जोपासणार नाही तेव्हा बघू.